श्री अधिक मास महात्म्य अध्याय चौथा. कोण्या एका देशाचा ब्राह्मण क्षत्रिय धर्मात निपुण होता. तो अश्वारूढ होऊन विदेशास गेला. त्याचे कुटुंब पैशाच्या आशेवर निर्वाह करीत होते. या ब्राह्मणास धनसंपादन करण्यात बरीच वर्षे निघून गेली. 700 सुवर्ण नाणी त्याने प्राप्त केली. स्वतःच्या घरी तो जावयास निघाला. मार्गक्रमण करण्यास बरीच वर्षे लागली. माध्यान्हाची वेळ होती. एक झरा उपसून तेथेच त्याने स्नान केले. स्नान संध्या झाल्यावर त्याने सोबत आणलेली शिदोरी सोडली. भोजन केले, तांबूल सेवन केले, वस्त्रे परिधान केली. घरी जाण्याची त्याची धांदल उडाली. लगेच तो घोड्यावर बसला. रस्त्याने भरधाव जाऊ लागला. अचानक त्यास पैशाची आठवण झाली. तो त्याची पैशाची गाठोडी शोधू लागला. गाठोडी विसरल्याचे त्याच्या लक्षात आले. त्याने आपला घोडा मागे फिरवला. गाठोडी विसरलेल्या जागी तो पोहोचला. तेथे एक पंथस्थ आपली शिदोरी भक्षण करीत होता. घोडेस्वार म्हणाला, तुम्ही इथे कधी आलात? तो शूद्र म्हणाला, थोडा वेळ झाला. घोडेस्वार म्हणाला, तुम्हाला येथे पैशाची गाठोडी दिसली का? नाही हो, शूद्र म्हणाला. बऱ्या बोलाने माझे पैसे परत कर, नाहीतर मी तुझा वध करीन, घोडेस्वार असे म्हणाला. हवी तर माझी झडती घ्या, शूद्र म्हणाला. असे दोघांचे भांडण सुरू झाले. शूद्राजवळ धन त्यास दिसले नाही. घोडेस्वार शूद्रावर आघात करण्यास तयार झाला. तेव्हा शूद्र म्हणाला, मी त्यातले अर्धे धन तुला देतो. घोडेस्वार म्हणाला, हे सर्व धन माझे आहे, मला तुझी पैशाची गाठोडी मुळीच दिसली नाही, शूद्र म्हणाला. घोडेस्वाराने आपली तलवार बाहेर काढून शूद्राचा शिरच्छेद केला. घोडेस्वार विचार करीत होता, आता घरी कसे बरे जावे, पत्नीस आपले तोंड कसे दाखवावे. त्याचवेळी नारद मुनी आकाशमार्गे जात होते. झालेला प्रकार त्यांनी डोळ्याने बघितला. लागलीच ते वैकुंठास पोचले. इंद्राने सहज चौकशी केली, भूतलावर कसे काय चालले आहे? मार्गात एक अद्भुत प्रकार घडला. सविस्तर वर्णन करून नारदाने तो इंद्रास कथन केला. लाभ कोणास झाला आणि कोण मरण पावला? इंद्र म्हणाले, हे बरे नव्हे, तुझी ही अद्भुत करणी तुला शोभत नाही. नारद मुनीचे हे वाक्य ऐकून श्रीकृष्ण हसले. हा अपराध माझा आहे, पण तो काही माझा दोष नाही. जो अशी कृती करतो त्याला शासन मिळतेच. सारे कळूनही अज्ञान तुम्ही दाखवता. ऐका, ज्यास धन प्राप्त झाले तो पूर्वी श्रीमंत होता. त्याच्यापासून शूद्राने धन घेतले, त्यामुळे शूद्र मरण पावला.
ज्याने शूद्राचा वध केला तो शूद्राचा जामीन होता. त्या दिवशी शूद्राचा करार संपला होता. पैसे मागूनही ते शूद्राने सावकारास दिले नाहीत. त्यामुळे दोघांचेही भांडण जुंपले. शूद्र ऐकत नव्हता. त्यामुळे सावकारास घोडेस्वारला पैशाची काळजी वाटली. ती असह्य होऊन घोडेस्वाराने तलवारीने त्यावर वार करून जीव घेतला. सावकार संपूर्ण पैसे घेऊन गेला. पैसे गेले. त्या रुणकोची जमीन होती, त्यावर सावकाराने पीक घेतले. सुरी घेऊन तो सावकाराच्या घरी गेला आणि सावकारावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे वैर मनात ठेवून सावकाराने तलवारीने शूद्राचा वध केला. नारद मुनी, यात दोष कुणाचा? श्री विष्णूचे बोल ऐकून नारद मुनी तटस्थ झाले व आकाशमार्गे निघून गेले. म्हणून प्रत्येकाने आपापले वचन पूर्ण करावे असा या अध्यायाचा kathasar आहे. अध्याय चौथा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु.